नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती 2023 याच्यामध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदेमधील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल लागलेला आहे आणि त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर कंत्राटी ग्रामसेवक या पदाला ज्या व्हॅकन्सी होत्या आणि याचा कट ऑफ जिल्हा परिषद कोल्हापूरचा किती जाऊ शकतो याच्याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, सुरुवातीला आपण जिल्हा परिषद कोल्हापूर याच्यामध्ये कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या व्हॅकन्सी किती होत्या बघूया. तर याच्यामध्ये बघा, कंत्राटी ग्रामसेवक कोल्हापूर याच्या एकूण 57 टोटल व्हॅकन्सी होत्या. आता या 57 व्हॅकन्सीमध्ये खुल्या प्रवर्गासाठी एकही व्हॅकन्सी नव्हती, त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही उमेदवाराचं या ठिकाणी सिलेक्शन ओपनमधून होणार नाही. तर आता बघा, ओपनमध्ये जागा नसल्यामुळे आता आपल्याला प्रत्येक कास्टचा आपल्याला कट ऑफ बघावा लागणार आहे. तर याच्यामध्ये बघा, आपण पहिल्यांदा EWS कॅटेगरीतील उमेदवाराचा कट ऑफ बघूया. तर बघा, EWS कॅटेगरीमध्ये एकूण 4 जागा होत्या. आता या 4 जागेसाठी कट ऑफ किती लागू शकतो ते पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण हा जो कट ऑफ काढत आहोत तो सामाजिक आरक्षणाच्या आधारे काढत आहोत आणि त्या सामाजिक आरक्षणामध्ये असलेले समांतर आरक्षण आहे ते आपण थोडं दुर्लक्ष केलेलं आहे. तर बघा, याच्यामध्ये EWS कॅटेगरीतील उमेदवारांना एकूण 4 जागा होत्या, त्याचा कट ऑफ किती लागू शकतो ते बघा. तर बघा, पहिल्या पेजवरती EWS कॅटेगरीचा एक कॅन्डिडेट दिसलेला आहे, त्याच्यानंतर हा दुसरा आहे, त्याच्यानंतर हा तिसरा आहे आणि पुढचा जो EWS कॅटेगरीचा जो कॅन्डिडेट आहे तो या ठिकाणी 25 नंबरचा आपल्याला दिसलेला आहे. तर बघा, 25 नंबरच्या EWच्या कॅन्डिडेटला एकूण 146 मार्क आहे, त्यामुळे EWSचा कंत्राटी ग्रामसेवक कोल्हापूरचा कट ऑफ हा 146 इतका जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती पाहूया. तर पुढची जी कॅटेगरी आहे ती इतर मागास प्रवर्ग, ज्याला आपण OBC असं म्हणतो. तर OBCचा कट ऑफ किती जाऊ शकतो ते पाहूया. तर OBCच्या कट ऑफसाठी आता आपण OBCच्या जागा आपण बघितलेल्या आहेत. OBCच्या जागा एकूण 9 आहेत आणि या 9 जागेसाठी किती कॅन्डिडेट आपल्याला मिळतात बघूया कट ऑफमध्ये. तर बघा, त्याच्यामध्ये पहिला कॅन्डिडेट OBCचा आहे, त्याच्यानंतर हा दुसरा आहे, त्याच्यानंतर हा तिसरा आहे, त्याच्यानंतर चौथा, पाचवा, सहावा, सातवा, त्याच्यानंतर पहिल्या पेजमध्ये 7 कॅन्डिडेट मिळालेले आहेत आणि दुसऱ्या पेजमध्ये OBCचा हा 8वा कॅन्डिडेट आहे आणि त्याच्यानंतर हा 9वा कॅन्डिडेट आहे. त्यामुळे OBCचा कट ऑफ हा 9व्या कॅन्डिडेटला एकूण 144 मार्क मिळालेले आहे. त्यामुळे OBCचा कट ऑफ हा जिल्हा परिषद कोल्हापूर कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा OBCचा कट ऑफ हा 144 जाऊ शकतो. तर याच्यामध्ये आपण जे सामाजिक आरक्षण आहे त्याच्यामधला समांतर आरक्षणाचा आपण विचार केलेला नाही. तर त्याच्यानंतर बघा, पुढची जी कॅटेगरी आहे ती भटक्या जाती ड. भटक्या जाती डला एकूण 2 व्हॅकन्सी कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवकाला होत्या. तर बघा, भटक्या जाती ड ज्याला आपण NTD असं म्हणतो, तर NTDचा कट ऑफ कोल्हापूरचा किती लागू शकतो? तर या ठिकाणी पहिलं जे पेज आहे त्या पहिल्या पेजमध्ये NTDचा एक कॅन्डिडेट आपल्याला सापडलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो NTDचा कॅन्डिडेट आहे तो दुसऱ्या पेजवरती नाही. त्याच्यानंतर तिसऱ्या पेजवरती सुद्धा NTDचा कॅन्डिडेट नाही आहे. पुढे आपण बघूया तर NTDचा कॅन्डिडेट आपल्याला तिसऱ्या पेजवरती पण सापडलेला नाही, सॉरी आहे. तर 67 नंबरचा हा NTDचा कॅन्डिडेट आपल्याला सापडलेला आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा परिषदेमधील कंत्राटी ग्रामसेवक पदाचा जो NTDचा कॅन्डिडेट आहे तो 2 नंबरचा, त्याला 140 मार्क मिळालेले आहे. त्यामुळे NTDचा 140 कट ऑफ हा कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा लागू शकतो. त्याच्यानंतर पुढचा जो प्रवर्ग आहे तो म्हणजे भटक्या जाती क. तर भटक्या जाती क या प्रवर्गासाठी एकूण एक पद होतं कंत्राटी ग्रामसेवक कोल्हापूर या पदाकरता. तर याच्यामध्ये एक पद आहे भटक्या जाती क साठी. तर भटक्या जाती क म्हणजे ज्याला आपण NTC म्हणतो. आता आपल्याला NTCचा पहिला कॅन्डिडेट शोधायचा आहे. बघा, NTCचा जो पहिला कॅन्डिडेट आहे आपल्याला या ठिकाणी पहिल्या पेजवरती बघूया. तर पहिल्या पेजवरती NTCचा कॅन्डिडेट बघूया. NTCचा कॅन्डिडेट आपल्याला या ठिकाणी 14व्या नंबरचा सापडलेला आहे आणि या कॅन्डिडेटला एकूण मार्क हे 150 आहेत. त्यामुळे कंत्राटी ग्रामसेवक कोल्हापूरचा 150 कट ऑफ हा NTC या प्रवर्गाचा, सॉरी NTC या प्रवर्गाचा जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रवर्ग आहे NTC नंतर विमुक्त जाती ब, विमुक्त जाती, सॉरी विमुक्त जाती अ. तर विमुक्त जाती अ म्हणजे आपण त्याला VJA असं म्हणतो. तर VJAला एकूण 5 जागा होता कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी. तर बघा, VJA या पदाचा कट ऑफ किती जाऊ शकतो? तर याच्यामध्ये आपण पहिलं पद आहे, सॉरी पहिलं पेज आहे त्याच्यामध्ये VJAचा कॅन्डिडेट बघूया. तर बघा, या VJA कॅटेगरीला एकूण 5 पदे होते आणि याच्यामध्ये या ठिकाणी पहिला कॅन्डिडेट मिळालेला आहे. त्याच्यानंतर हा दुसरा कॅन्डिडेट आहे. त्याच्यानंतर VJAचा तिसरा कॅन्डिडेट आहे. या ठिकाणी VJAचा तिसरा कॅन्डिडेट.
त्याच्यानंतर VJAचा आपल्याला चौथा कॅन्डिडेट सापडलेला आहे आणि VJAचा आपल्याला पुढे पाचवा कॅन्डिडेटसुद्धा सापडलेला आहे, तो म्हणजे 100व्या नंबरचा. तर VJAचा पाचवा कॅन्डिडेट हा असणार आहे 100व्या नंबरचा आणि त्याला मिळालेले आहे मार्क 136 मार्क मिळालेले आहे. त्यामुळे VJA कोल्हापूर जिल्ह्याचा कंत्राटी ग्रामसेवक VJA कॅटेगरीचा कट ऑफ हा 136 इतका जाणार आहे. VJA कोल्हापूर जिल्हा परिषद कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा कट ऑफ हा 136 गेलेला आहे. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती आपण पाहूया. तर पुढची जी कॅटेगरी आहे ती अनुसूचित जमाती, ज्याला आपण ST म्हणतो. ST या कॅटेगरीला एकूण 29 इतके पदे कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये होती. आता या कोल्हापूर जिल्हा परिषदेमधील STचा कट ऑफ आपण पाहूया. STला एकूण 29 पदे होती. तर याच्यामध्ये बघा, STचा कट ऑफ आपल्याला कोल्हापूर जिल्हा परिषदेचा पाहायचा आहे. तर आपण STचा कट ऑफ पाहूया. तर बघा, कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये एकूण 29 पदे ST या कॅटेगरीला होती. आता याच्यामधील 29 विद्यार्थी आपण शोधूया. तर या ठिकाणी पहिल्या पेजवरती 3 विद्यार्थी मिळालेले आहेत, 1, 2, 3. त्याच्यानंतर पुढच्या पेजवरती 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. त्याच्यानंतर पुढच्या पेजवरती 11, 12, 13, 14, 15. त्याच्यानंतर हा 16 विद्यार्थी आहे. त्याच्यानंतर 17, 18, 19, 20, 21. त्याच्यानंतर 22, 23, 24, 25, 26, 27, 28 आणि 29. तर 95 नंबरचा जो विद्यार्थी आहे ST कॅटेगरीचा, तर तिथपर्यंत आपल्याला एकूण 29 विद्यार्थी मिळालेले आहेत आणि या 29व्या विद्यार्थ्याला मार्क हे 138 मिळालेले आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील कंत्राटी ग्रामसेवक ST कॅटेगरीचा कट ऑफ हा 138 जाणार आहे. त्याच्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढची जी कॅटेगरी आहे ती SC category आहे. SC कॅटेगरीला एकूण 7 पदे कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये कंत्राटी ग्रामसेवक यासाठी होती. तर SCसाठी एकूण 7 पदे होती. तर SCचा आपण कट ऑफ पाहूया. तर बघा, SCला एकूण 7 पदे होते कोल्हापूर जिल्ह्यासाठी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी. तर बघा, या ठिकाणी SCचे 7 कॅन्डिडेटमधील 1 आणि 2 कॅन्डिडेट सापडलेले आहेत. त्याच्यानंतर हा कॅन्डिडेट आहे तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि पुढील पेजवर एक कॅन्डिडेट सापडलेला आहे तो म्हणजे सातवा. तर एकूण SCचे आपल्याला 7 कॅन्डिडेट या ठिकाणी सापडलेले आहेत आणि या कॅन्डिडेटला सातव्या मार्क मिळालेले आहेत ते म्हणजे 144 मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे SCचा कोल्हापूर जिल्ह्यातील कंत्राटी ग्रामसेवक पदाचा कट ऑफ हा 144 हा जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, SCचा कट ऑफ हा 144 कोल्हापूर जिल्हा परिषद कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर जिल्ह्यातील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा जो प्रत्येक कॅटेगरीनुसार जो कट ऑफ संभावित जाऊ शकतो ते पाहिलेले आहे. त्यासोबत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कंत्राटी ग्रामसेवकला एकूण पदे किती होती, एकूण पदे 57 होती हे आपण पाहिलेलं आहे. त्यासोबत प्रत्येक कॅटेगरीला आरक्षणानुसार किती पदे होते ते सुद्धा पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इतर जिल्ह्यांचा सुद्धा कट ऑफ पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ त्यांना भेटत राहतील. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.